मुंबईतील कबूतरखाने बंद करण्यावरून सध्या मोठ्या प्रमाणात वाद सुरू आहे. मात्र भूतदया म्हणून ज्यांना धान्य खायला घातलं जातं ती कबुतरं आहेत की पारवे आहेत, आणि या दोन्हीपैकी नेमकं मानवाला धोकादायक काय आहे, कोण आपलं मित्र आहे आणि कोण आपलं शत्रू आहे, मुख्य म्हणजे पारवे आणि कबूतर यांच्यातला नक्की फरक काय आहे, हे सगळं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. मुंबईतील कबूतरखाने बंद करण्यावरून सध्या वाद सुरू आहे. मात्र भूतदया म्हणून ज्यांना धान्य खायला घातलं जातं ती कबूतर नसून पारवे आहेत. या पारव्यांची संख्या मुंबईतच नव्हे तर पुणे आणि इतर शहरांमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये कमालीची वाढली आहे. हे पारवे मानवाला तर धोकादायक आहेतच, त्याचबरोबर त्यांच्या वाढलेल्या संख्येमुळे निसर्गातील समतोल बिघडून चिमण्या आणि इतर पक्षी नाहीसे झालेत. पारवे आणि कबूतर यांच्यात नक्की काय फरक आहे हे आधी लक्षात घेतलं पाहिजे. पारवा आणि कबूतर ओळखण्याचा नेमका फरक काय आहे, तर पारवा म्हणजे रॉक पिजन आणि कबूतर डोमॅस्टिक पिजन, फॅन्सी पिजन हे दोघंही एकाच पक्षी कुळातील आहेत. असं असलं तरी त्यांच्यात काही महत्त्वाचे फरक आहेत. या दोघांबाबत बऱ्याचदा अनेकांचा गोंधळ होतो, कारण ते दिसायला खूपसे सारखे असतात. खालील त्यांच्यात काही फरक आहे तो सविस्तर आपण समजून घेऊ. तर पारवा याचा उगम हा जंगली भागातून, विशेषतः खडकाळ भागातून झाला आहे. हे नैसर्गिक स्वतंत्रपणे राहणारे पक्षी आहेत. कबुतरांचा उगम मानवी संगोपनातून प्रजनन करून विविध जाती तयार करण्यात आल्या आहेत. हे प्रामुख्यानं माणसांनी पाळलेले पक्षी आहेत. पारवा सहसा राखाडी रंगाचा असतो, मानेवर हिरवट आणि जांभळसर चमक असते. पंखावर दोन काळे पट्टे स्पष्ट दिसतात. कबूतर कबुतरांच्या विविध जाती असतात. पांढरे, तपकिरी, काळे, राखाडी, फुलबट्टी वगैरे अनेक रंग व मिश्र रंगाचे प्रकार असतात. सर्व कबुतरांना हे पट्टे नसतात, काही जातींमध्ये नसतात. आकार जर आपण बघितला तर पारवा सरासरी तीस ते पस्तीस सेमी लांब असतो, शरीर मजबूत असतं आणि उडण्यासाठी सशक्त असतो. तर कबूतर आकारात फारसा फरक नाही, पण काही पाळीव कबुतरांच्या जाती मोठ्या किंवा लहान असू शकतात. काही जाती उडण्यासाठी कमी सशक्त असतात. राहण्याची जागा काय आहे, तर पारवा हा सहसा शहरातील इमारती, पूल, मंदिरं, जुन्या इमारती जिथं खडकाळ कडा असतात तिथे राहतो. हे स्वच्छंदी असतात, कोणीही यांना पाळत नाही. तर कबूतर पिंजऱ्यात किंवा कबूतरखान्यात पाळले जातात, माणसांनी संगोपन केलेलं असतं. पारवा हा माणसापासून थोडंफार सावध असतो, स्वतंत्र जगतो, आपलं अन्न स्वतःच शोधतो. कबुतरं पाळलेली असल्यामुळे माणसांशी अधिक सवयीची असतात, पाळीव असल्यामुळे माणसांवर अवलंबून देखील असतात.
सध्या कबुतरांना खायला घालण्यावरून जो वाद सुरू आहे तो फक्त मुंबईपुरता मर्यादित नाहीये. पुणे असेल किंवा अन्य शहरं असतील, अशा ठिकाणी पक्ष्यांना खायला घालण्यावरून हा संघर्ष पाहायला मिळतोय. पण खायला घालणाऱ्यांना हे कितपत ठाऊक आहे की ज्यांना ते दाणे टाकतायत ती कबुतरं नाहीत तर आरोग्याला हानिकारक असे पारवे आहेत. पुण्यातील मुठा नदीच्या पात्रात हे पारवे अक्षरशः हजारोंच्या संख्येनं पाहायला मिळतात, कारण त्यांना खायला घालणाऱ्यांची संख्या देखील तितकीच मोठी आहे. या पारव्यांच्या विष्ठेतून श्वसनाचे अनेक गंभीर आजार उद्भवतात असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. दुसरीकडे जी खरी कबुतरं आहेत ती मात्र या पारव्यांमुळे नाहक बदनाम होत आहेत. या कबुतरांच्या थव्यांना ढाबळं असं म्हटलं जातं. अशा ढाबळी पुण्यात मोठ्या संख्येनं पाहायला मिळत आहेत. या ढाबळींमध्ये पांढरी, बदामी, हिरवी, निळ्या रंगाची वेगवेगळ्या छटा असलेली सुंदर कबुतरही पाहायला मिळत आहेत. रंगावरूनच या कबुतरांची नावंही ठरतात. पाचशे रुपयापासून ते एक लाख रुपयांपर्यंत या कबुतरांची त्यांच्या सौंदर्यावरून किंमत देखील ठरते. एकीकडे पारवे हे रानटी आहेत तर कबुतरं पाळीव आहेत. पारवे कुठेही घरटं करतात तर कबुतरं मालकासोबत एकनिष्ठ असतात. कितीही दूर गेली तरी ती मालकांकडे परत येतात. त्यामुळे सध्याचा हा वाद बघता मानवी आरोग्याला पारवे हे धोकादायक आहेत याचा विचार सुजाण नागरिकांनी नक्की करावा. तुम्हालाही काय वाटतं कमेंट करून नक्की व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.